नमस्कार, मी अमित मुंडे, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आज आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट श्वेता काळभोर, ज्यांना लोणी काळभोर या गणामधून त्यांना आज तिकीट फायनल झालेलं आहे आणि आज आपल्यासोबत आहेत त्या. एकंदरीत अ, त्यांचं काय व्हिजन असणार आहे याबाबत आज आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. अ, ताई, सर्वप्रथम तुमचा नमस्कार आणि तुमचा तिकीट फायनल झालं त्याबद्दल खूप खूप तुमचं अभिनंदन. अ, एकंदरीत ताई, राजकारणाची काय पार्श्वभूमी आहे तुमची, त्याबद्दल काय सांगाल?
नमस्कार, मी ॲडव्होकेट श्वेता कमलेश काळभोर. माझे पती श्री कमलेश दत्तात्रय काळभोर गेल्या दहा वर्षापासून भारतीय जनता पार्टीचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून काम करत आहेत. ते पहिले भाजपचे शहराध्यक्ष होते, आता सोलापूर मंडलचे सरचिटणीस म्हणून काम करत आहे. त्याचप्रमाणे त्यांनी विविध क्षेत्रात जसं की सामाजिक असेल, शैक्षणिक असेल आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये समाजातील सर्वसामान्य लोकांना वा वे वेळोवेळी पाहिजे ती मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचप्रमाणे मीही त्यांच्याबरोबर, जशी त्यांच्या अर्धांगिनी असते त्यांच्याबरोबर त्यांच्या प्रत्येक कार्यामध्ये माझा सहभाग आहे.
बरं, आता एकंदरीत या ठिकाणचे जे स्थानिक प्रश्न आहेत त्याबाबत काय सांगाल तुम्ही?
मी आता बघते त्याप्रमाणे स्थानिक प्रश्नांमध्ये खूप मोठा प्रश्न आहे कचऱ्याचा, त्याच्यानंतर ट्रॅफिकचा, त्याच्यानंतर बस थांबे, ज शाळेची शैक्षणिक मुलं असतात त्यांच्यासाठी जे बस थांबे हवे जेवढे उपलब्ध पाहिजे तेवढे उपलब्ध नाही आहेत. त्याच्यानंतर मै सामाजिक महिलांसाठी सुरक्षा ही खूप आता मोठ्या प्रमाणावरती महत्त्वाचा विषय आहे. मी स्वतः ॲडव्होकेट असल्यामुळे महिलांसाठी जसे की कौटुंबिक अत्याचार असतील, महिलांचे विविध प्रश्न असतील, जसे त्यांचं काउन्सिलिंग करण्याचा आणि त्यांना त्यातून मुक्त करण्याचा पण प्रयत्न माझ्याकडनं चालू असतो.
ताई, तुम्ही एकंदरीत शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती कशा प्रकारे उभारणी करणार आहात, त्यांना कसा विश्वास दर्शवणार आहात?
पंचायत समिती असो किंवा जिल्हा परिषद असो, पंचायत समितीचं मुख्य कामच आहे की कृषी कृषी किंवा शेतीला सहाय्य करणं. जे काही निधी येतात त्याच्यामध्ये कृषीसाठी पण भरपूर निधी असतात, ते आपल्या रसातळातील गेले रसातळाला गेलेल्या शेतकऱ्यांपर्यंत पोचवण्याचं, त्यांना मिळणारे केंद्राकडनं किंवा राज्याकडनं किंवा जे केंद्र सरकारकडनं जे मदत मिळते ती शेत ज्या योजना मिळतात त्या पूर्ण शेतकऱ्यांपर्यंत पोचवण्याचा माझा प्रयत्न असेल.
अच्छा, बरं ताई, या ठिकाणी आरोग्याच्या समस्या देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात भेडसावतात. जसं की आपण पाहिलं की कोविडच्या काळामध्ये आपल्याला कळालं की आरोग्य हा पण खूप महत्त्वाचा अ, गोष्ट आहे. तर याबाबत अ, तुमचे काय समीकरणं असतील एकंदरीत?
पंचायत समितीमार्फत महिला बालकल्याण समाज महिला बालकल्याणासाठी सुद्धा भरघोस असा निधी मिळत असतो. त्या निधीमार्फत आपण वेगवेगळे कॅम्प्स घेऊन महिलांना आरोग्याविषयी किंवा ज नेहमीच्या आपल्या जे जेवणामध्ये किंवा डाएटमध्ये एक महिला जर व्यवस्थित सक्षम झाली की आरोग्याची काळजी घ्यायला लागली की ती पूर्ण कुटुंबाची काळजी घेऊ शकते. हे आपल्या घरामध्ये सगळ्या औषधी असतात, त्याच्यासाठी आपण वेगवेगळे कॅम्पेनिंग घेऊन महिलांना जागृती करणं जागृतीकरण करून त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करू. त्याचप्रमाणे आपल्या इथं सरकारी आरोग्य केंद्रे ही सुद्धा आता खाजगी आरोग्य केंद्राप्रमाणे सगळं सोयींनी स युक्त झालेली आहेत. फक्त तिथपर्यंत नागरिकांना पोहोचवण्यासाठी आपण माहितीची शिबिरे वगैरे घेण्याचा प्रयत्न करू.
अच्छा, बरं ताई, एक अ, प्रश्न विचारतो. ताई, तुम्ही महिला आहात आणि तुम्ही पण आता तुम्ही ॲडव्होकेट आहात, मग एक बाकीच्या महिलांना देखील तुम्ही एज्युकेशनाकडे म्हणजे शिक्षणाकडे कसं वळवलं जाणार याबाबत काही अ, तुमच्याकडे काय सांगाल त्याबाबत?
आता तसं पाहिलं तर आपण बघतोय की सगळ्यात जास्त जास्त शिक्षण घेणारे ह्या महिलाच आहेत, परंतु काय होतंय, घर आणि मूल ह्या चक्रव्यूहामध्ये महिला त्यांनी शिक्षण किती घेतलं असलं, ग्रॅज्युएट ग्रॅज्युएट असल्या, डॉक्टर असल्या, वकील असल्या, पण त्या प्र प्रथमतः प्राधान्य मुलाला आणि घराला ह्यांनाच देतात. पण मी माझ्या सगळ्या महिला भगिनींना एवढंच आवाहन करेल की आपण जे शिक्षण घेतले ते आपलं हत्यार समजून आपण ते आता वापरण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळं घरात न बसता आपल्या राष्ट्रासाठी, राष्ट्रहितासाठी जे काही आपल्याला बनेल ते आपण आता करण्याची वेळ आलेली आहे.
अ, बरं ताई, एकंदरीत या ठिकाणी तुमचं निवडणुकीच्या अनुषंगानं काय विजन असणार आहे, काय सांगाल नागरिकांना?
मी नागरिकांना एकच सांगेल की आता केंद्रामध्ये श्री नरे नरेंद्र मोदी यांच्याकडे आपले नेतृत्व असे आहे आणि त्याचप्रमाणे आप महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची पूर्ण महाराष्ट्रामध्ये सत्ता आहे. त्याचप्रमाणे पूर्ण महानगरपालिका असतील, आता त्या निवडणुका झाल्या, सर्वांनी बघितलं की संपूर्ण देशामध्ये, राज्यामध्ये आणि महानगरपालिकामध्ये जशी सत्ता भाजपची आलेली आहे, एक हाती सत्ता असल्याने विकास कामांना जशी गती मिळते तशीच गती आता आपण झेडपी, पंचायत समिती या माध्यमातून गावागावापर्यंत विकासा विकासाच्या गतीला आपण प्राधान्य देण्याचा प्रयत्न करणार आहे.
अ, ताई, तुम्ही जनतेला काय आवाहन करणार आहात?
आता आपण जसं बघितलं की निवडणुकीचं वारं सगळीकडे लागलेलं आहे, परंतु दहाच दिवसापूर्वी माझे सासरे आता आमच्यातून गेले. परंतु माझे सासऱ्यांनी मला नेहमी हेच सांगितले की रडत बसायची रडत बसायचं नाही, कायम लढायचं. माझ्या कुटुंबाला व मला स्वतःला वैयक्तिक माझ्या सासऱ्यांनी हेच पाठबळ दिलं की घरात बसायचं नाही आणि कायम लढवय्या वृत्ती ठेवायची. ते ते स्वतःही शेवटपर्यंत लढवय्या वृत्तीचे होते.
अ, आणि अ, कायम त्यांनी अ, माझ्या पाठीवरती स्वतःच्या मुलीसारखीच अ, थाप दिली. त्यामुळं मी या सर्व जनतेला एवढीच विनंती करेल की त्यांच्या इच्छेसाठी आम्ही ही निड निवडणूक लढतोय आणि अ, त्यांच्या इच्छेसाठी तुम्ही सर्वांनी मला अ, निवडून द्यावं हीच मी जनतेला आवाहन करते.
तर या होत्या आपल्यासोबत ॲडव्होकेट श्वेता काळभोर, ज्यांनी आपलं व्हिजन काय असणार आहे आणि एकंदरीत नागरिकांच्या ज्या काही समस्या असतील त्या मी अ, नियमितपणे ज्या काही अ, नागरिकांना काउन्सिलिंग असेल त्या देखील किंवा महिलांचे जे प्रश्न असतील त्या देखील मी अ, सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल आणि नागरिकांनी माझ्यासोबत अ, राहा असं देखील यावेळेस त्यांनी आवाहन जनतेला देखील केलेलं आपल्याला पाहायला मिळालं. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडे, पुणे.